जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख फारुख अब्दुल्ला यांनी पहलगाममधील दहशतवाद्यांना राक्षस असे संबोधले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दहशतवाद्यांविरोधात जो कोणताही कठोर निर्णय घेतील त्यांना आपण पाठिंबा देऊ असे त्यांनी स्पष्ट केले. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख करत फारुख अब्दुल्ला म्हणाले, जे लोक निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी विश्रांतीसाठी गेले होते त्यांना उभं करून त्यांचा धर्म विचारला गेला आणि मग गोळ्या झाडण्यात आल्या. असे करणारे माणूस नाहीत तर ते राक्षस आहेत. त्यांच्यावर असं काही केलं पाहिजे जे याआधी कधीच झालं नसेल. या घटनेचा जगभर निषेध झाला. अशी काही घटना घडायला नव्हती हवी. हे सगळं थांबवायलाच हवं असे त्यांनी म्हटले आहे. दहशतवाद्यांची फॅक्टरी आता संपवावीच लागेल. जेव्हा जेव्हा हल्ला झाला तो पाकिस्तानकडूनच झाला. आपण कधीच सुरुवात केली नाही, सुरुवात त्यांनीच केली, मग आपण प्रत्युत्तर दिलं. आपण मानवतेचे समर्थक आहोत. हा महात्मा गांधींचा देश आहे. पाकिस्तानसोबत संवादाच्या प्रश्नांवर फारुख अब्दुल्ला म्हणाले की मला याचा खेद आहे की मी पूर्वी त्यांच्यासोबत संवादाची भाषा बोलत होतो, पण ते बोलायलाच तयार नाहीत. काश्मीर पाकिस्तानसोबत जाऊ शकतो का? कधीच नाही. ज्यांना पाकिस्तानमध्ये जायचं होतं ते बऱ्याच आधीच गेले आहेत, अशी माहिती फारुख अब्दुल्ला यांनी दिली. पाकिस्तानी हवाई क्षेत्र बंद राहिल्यास भारतीय विमान कंपन्यांना दरमहा तीनशे सहा कोटींहून अधिक अतिरिक्त खर्च करावा लागू शकतो. दुसरीकडे एअर इंडियाने असा अंदाज लावला आहे की जर हवाई क्षेत्र एक वर्ष बंद राहिले तर त्यांना सहाशे दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे पाच हजार एक्क्याऐंशी कोटी रुपयाचे नुकसान होईल. यावर मात करण्यासाठी एअर इंडियाने सरकारला आर्थिक मदत करण्याचे सुचवलं आहे. पीटीआय वृत्तसंस्थेच्या मते पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी हवाई क्षेत्र बंद केल्याच्या परिणामावर विमान कंपन्यांनी नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचा त्यांच्या मते आणि सूचना दिल्या आहेत. मंत्रालयाने काही दिवसांपूर्वी या विषयावर चर्चा करण्यासाठी विमान कंपन्यांशी बैठक घेतली आणि परिस्थिती हाताळण्यासाठी त्यांच्या सूचना मागवल्या. राज्यभरातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. राज्यातील काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. त्यानुसार काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. तर ज्या लाडक्या बहिणींना पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे एकूण बारा हजार रुपये मिळतात त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून दरमहा पाचशे रुपये दिले जाणार आहेत. अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात मध्ये काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर सह खासदार बळवंत वानखडे यांच्या बॅनर लावले आहेत. जातीय जनगणनाकरिता राहुल गांधी यांच्या प्रयत्नांना यश असल्याचे काँग्रेसचे म्हणणे.
काँग्रेसच्या सरकारमध्ये सात वेळा जनगणना झाली, आता जनगणना होत आहे. राहुल गांधीचं यश म्हणणं हास्यास्पद, आमदार प्रताप अडसड यांची प्रतिक्रिया. मोदींच्या निर्णयानंतर आता जातीय जनगणना होईल तेव्हा प्रत्येक जात किती आहे ते लक्षात येईल, तेव्हा खऱ्या अर्थाने प्रत्येक समाजाला न्याय देणं शक्य होणार आहे. या दृष्टीने केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. कल्याण रेल्वे स्थानकाच्या काही पावलांवर असलेल्या ज्वेलर्स दुकानात एक बुरखाधारी महिलेने बोलण्यात गुंतवून सोन्याचे दागिने चोरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या महिलेने दागिने पाहताना तिने हातचलाखी करत खोटी अंगठी ठेवत साठ हजाराची खरी सोन्याची अंगठी लंपास केली. तिच्या हातचलाखीने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे ही महिला सीसीटीव्हीत कैद झाली असून गुन्हा दाखल होऊनही आठवड्यानंतरही अद्याप पोलिसांच्या हाती लागली नसून ही महिला इतर दुकानांमध्येही फिरत असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. यामुळे कल्याण बाजारपेठेतील ज्वेलर्समध्ये भीतीचे वातावरण आहे. व्यापाऱ्यांनी पोलिसांना तातडीने कारवाई करून या महिलेला अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मेरा नाम पराग जैन है, मैं ज्वेलर्स एसोसिएशन का प्रेसिडेंट हूँ, कल्याण जिला अध्यक्ष हूँ. यहाँ पर संघवी ज्वेलर्स करके है, जीवन एंड महेश का कोई शॉप है संघवी ज्वेलर्स करके. वहाँ पे तेईस तारीख को कोई एक बुरखाधारी एक लेडी आई थी जो उसके साथ एक छोटी बच्ची होती है. तो वो उन लोग का ऐसा स्टाइल है कि वो जब देखते देखते और असली अंगूठी उन्होंने निकाल दी, लगभग साठ हज़ार के आसपास अंगूठी थी और एक डुप्लीकेट अंगूठी उसमें उन्होंने डाल दी. तो जब जाने के बाद पता चला, जैसे पता चला तो हमने पुलिस स्टेशन में कॉल किया, पुलिस वाले आए, हम लोग भी दो तीन लोग हमने गए मार्केट में ढूंढा हमने, तो वो मिली नहीं. उसके बाद वापस परसों अक्षय तृतीया के दिन जब सब दुकानें फुल थी, वो लेडी लगभग कल्याण के हर शॉप में गई है. तो वो लेडी अभी भी कल्याण मार्केट में घूम रही है, जो अभी तक पकड़ी नहीं गई है, जिसका पकड़ना पकड़ा जाना बहुत ज़रूरी है एक्चुअली, नहीं तो और बहुत बड़े बड़े चोरियाँ वो करती रहेगी और ज्वेलर्स वालों को नुकसान होता रहेगा.
डर का माहौल बना हुआ है.
ज्वेलर्स वाले में डर का डर का माहौल तो है ही है. एंड हमने पूरे उसके फ़ोटोज़, उसके बच्चे के फ़ोटो हमने पूरे ज्वेलर्स एसोसिएशन में सर्कुलेट किए हुए. लेडी तो बुरखे में थी तो उसकी सिर्फ आंखें दिख रही थी, तो उसे उसकी पहचान नहीं हो रही है, बट उसके लड़की का फ़ोटो क्लियर दिख रहा है. तो हमने पूरे ज्वेलर्स एसोसिएशन में पूरा सर्कुलेट किया हुआ उसको. और डर का माहौल तो बना ही रहेगा. सोने का भाव लाख रुपया तोला हो गया है, आज छोटी सी चीज़ आएगी तो पचास हज़ार लाख रुपये का नुकसान होता है, कमाई उतनी रही नहीं है, तो वो डर तो रहेगा ही.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगर परिषदेला आज सकाळी आग लागण्याची घटना घडली. या आगीत नगर परिषदमधील महत्त्वाचे असलेले रेकॉर्ड जळून खाक झाले. रेकॉर्ड रूममध्ये महत्त्वाचे कागदपत्र होते, मात्र आगीत संपूर्ण कागदपत्र जळून गेली आहेत. सध्या मेहकर शहरातील अतिक्रमण मोहीम सुरू आहे, त्यामुळे आग लागल्याने चर्चेला उधाण आले आहे. आग लागल्यामुळे लोणार नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत आगीत रेकॉर्ड रूम जळून गेली होती.
शेवगाव शहरात भर दिवसात दोन ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न झाला होता, मात्र नागरिकांच्या सतर्कतेने तो फसला. यावेळी एका चोरट्याला पकडून अटक करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी अट्टल गुन्हेगार असून त्याच्याकडून विविध गुन्ह्यातील नऊ लाख शहाऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात शेवगाव पोलिसांना यश आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीने अनेक चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. खामगाव रस्त्यावरील विद्यानगर भागात अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी सुमारे तीन वाजता घरफोडीचा प्रयत्न उघडकीस आला होता. या प्रकरणी कमल सिंग करत सिंग परिहार यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी शेख अहमद शेख समद व त्याच्या साथीदाराने त्यांच्या घराचे व शेजारील देवलाल ढगे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. दोघेही आरोपी कारमधून पळून जात असताना त्यांचे वाहन कडुनिंबाच्या झाडाला धडकले. यावेळी पोलिसांनी तात्काळ धाव घेत एक आरोपी पकडला, मात्र दुसरा पसार झाला. शेख अहमद याला ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली. यावेळी त्याने व त्याचा फरार साथीदार सय्यद शकील सय्यद युसुफ याने शेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता फिर्यादी नामे कमल सिंग किरत सिंग परिहार, राहणार विद्यानगर कलमाई शाळेजवळ शेगाव, यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांच्या घरी दुपारी दोन वाजता कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या खालच्या घरच्या समोरील दाराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. तसंच शेजारी राहणारे देवलाल मोह देवलाल महादेव ढगे यांच्याही घरचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला. हे प्रयत्न करत असताना त्या घरच्या लोकांनी आरडाओरडा केला, तर ते इसम त्यांची कार टाटा टिगॉर, ज्याचा नंबर होता एम एच अठ्ठेचाळीस बी एच बारा शून्य पाच, याच्यातनं ते पळ काढत होते. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलीस स्टेशनची गाडी तिथे पोहोचताच त्यांनी पळ काढायचा प्रयत्न करत असताना त्यांची गाडी तिथल्या आस जवळच्या निंबाच्या झाडाला धडकली. ते धडकली असताना पोलिसांनी बरंच साहित्य आम्हाला मिळालं. त्याच्यामध्ये दोन फेक नंबर प्लेट होत्या, तसेच घरफोडी करण्याचे अवजार होते, ज्याच्यामध्ये लोखंडी रॉड होते जे कुलूप तोडण्यासाठी वापरले वापरत होते. तसंच दोन तुटलेली कुलुपं व पंधरा हजार रुपये कॅश व काही दागिने त्याच्यातनं सापडले. त्या इस्माची जो इसम होता त्याची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की इतर त्यांनी शेगावमध्ये इतर पाच घरफोडीमध्ये त्याचा सहभाग होता. त्याची विचारपूस केली असता त्याच्याकडनं इतर पाच गुन्ह्यातील घरफोडीतील मुद्देमाल आम्हाला हस्तगत करण्यात मदत झाली. त्याच्यामध्ये एकूण नऊ लाख शहाऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये एवढा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. तर अशा प्रकारे शेगाव शहर पोलीस स्टेशन यांनी ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सर श्री विश्व पानसर सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्कृष्टपणे ही कामगिरी केलेली आहे, जेणेकरून जे घरफोडी करणारे जे कुख्यात टोळी आहे यांना आपण जेरबंद करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत.
कल्याण शीळ रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी आहे. अनधिकृत बांधकामामुळे वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक नियंत्रण विभागाने केडीएमसीकडे गेल्या दहा वर्षात किती पत्रव्यवहार केला आहे याची माहिती मनसे पदाधिकारी अरुण जांभळे यांनी माहितीच्या अधिकारात वाहतूक शाखेकडे विचारली होती. गेल्या दहा वर्षात अनधिकृत बांधकाम संदर्भात केडीएमसीकडे एकही पाठपुरवठा वाहतूक विभागाने केला नाही, अशी माहिती कल्याण पूर्व येथील कोळशेवाडी वाहतूक शाखेने जांभळे यांना दिली आहे. वाहतूक कोंडी जबाबदार असलेली बेकायदा बांधकामे हटणारच नसतील आणि यासाठी वाहतूक विभाग किंवा केडीएमसी प्रयत्न करत नसेल तर वाहतूक कोंडी कशी दूर होईल, असा सवाल मनसेच्या वतीने उपस्थित करण्यात आला आहे. या प्रकरणी मनसे पदाधिकारी जांभळे हे उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत.
सांगा, तुमचं नाव काय आहे?
अ, माझं अरुण माझं नाव अरुण रामचंद्र जांभळे. अ, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कल्याणशीळ मार्गावरती जी वाहतूक कोंडी होत होती, त्या वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने आपण अ, रस्त्यामध्ये असणारे काय अनधिकृत बांधकामं आहेत, ह्या बांधकाम तोडण्यासंदर्भात अ, ठाणे अ, विभागाने वाहतूक विभागाने महानगरपालिकेकडे काही पत्रव्यवहार केला आहे का, अशा संदर्भातली विचारणा आपण अ, अ, केली होती माहिती अधिकाराच्या अंतर्गत. परंतु अ, वाहतूक विभागाकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे अशा कुठल्याही प्रकारचा अ, पत्रव्यवहार झाले नसल्याचे आमच्या निदर्शनास येते. अ, ही वाहतूक कोंडीमध्ये अनेक लोकांचे अ, नागरिकांचे प्रश्न आहेत. मग ॲम्ब्युलन्स अ, अडकत असतील, लोकांचे ॲक्सिडेंट होत असतील, अशा विविध प्रश्नांवरती आपण अ, ल लवकरच जनहित याचिका दा दाखल करतोय. याच्या अनुषंगाने आपण ही अ, माहिती मागवली होती, परंतु अ, वाहतूक विभागाकडून कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये प्रतिसाद मिळालेला.
किती वर्षाची माहिती देण्यात आली की तुम्ही किती वर्षापासून मागितली होती आणि किती वर्षाची?
अ, मी दोन हजार पंधरापासूनची आपण माहिती मागवली. दोन हजार पंधरा ते आजपर्यंत आपण या ठिकाणी माहिती मागवलेली, परंतु कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार या माध्यम अनुषंगाने झालेला नाही आहे.
प्रत्येक कलाकाराला नेहमीच नवनव्याचा ध्यास असतो. तो सतत प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे सर्वसामान्यांच्या नजरेला जे दिसत नाही ते कलाकाराला दिसते असे म्हटल्यास ते वावंग ठरणार नाही. अगदी निर्जीव गोष्टीलाही जिवंतपणा आणण्याचा त्याचा प्रयत्न असतो. असाच एक युवक चित्रकार श्रेयस सर्वेकर यांनी आपल्या कलेतून निर्जीव दगडांना अक्षरशः जिवंत केले आहे.
कुडाळ तालुक्यातील तेंडोली खरातवाडी येथील श्रेयस मेघश्याम सर्वेकर या युवा कलाकाराने आपली कला निसर्गातील निर्जीव दगडांवर साकारली आहे. दगडांमध्ये त्याने प्राण्यांचे आकार शोधून तशी हुबेहूब चित्रे रेखाटली आहेत. श्रेयसने ओम गजानन आमराई येथे कोरोना काळापासून या सुबक कलाकृती रेखाटल्या आहेत. श्रेयसने दगडावर रेखाटलेली ही प्राण्यांची चित्रे बोलकी आहेत. त्या चित्रांमध्ये जिवंतपणा दिसतो. हत्ती, वाघ, सिंह, हरिण, गावरेडा, सांबर, ससा, कुत्रा, सरडा, अजगर अशी अनेक प्राण्यांची चित्रे त्याने हुबेहूब रेखाटली आहेत. त्यामुळे तेंडोली पंचक्रोशीत येणाऱ्या पर्यटकांना श्रेयसने काढलेल्या प्राण्यांच्या चित्रांसोबत कुतूहल वाटणे आणि त्यांना चित्रांसोबत सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही आहे.
प्रकारे तुझी कला तू साकारली आहेस इथे या अ, बागायतीमध्ये, कशा प्रकारे?
नमस्कार, माझं नाव श्रेयस मेघश्याम सर्वेकर. तर मी बॅचलर ऑफ फाईन आर्ट पेंटिंगमध्ये देवरुख कॉलेजला, Devrukh of art and design देवरुखमध्ये रत्नागिरीत मी सेकंड इयरला सध्या पेंटिंगचं शिक्षण घेत आहे. तर मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्याप्रमाणे हळूहळू ती माझी आवड वाढत गेली. त्याप्रमाणे हळूहळू काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्नात मी कायम असतो. तर इकडे ह्या ओम गजानन आमराईत जे मालक आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की याच्यावर काहीतरी कलाकुसर करायची आहे आणि त्याप्रमाणेच कलाकुसर करायचीच, त्या व्यतिरिक्त काहीतरी नवीन लोकांना दिसलं पाहिजे. म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि समोरच त्यांच्या दगडं आहेत, मोठी मोठी भली मोठी दगडं आहेत. म्हटलं या दगडांवर पेंटिंग केली ना तर चांगले वाटतील आणि एक काहीतरी नाविन्य होईल, म्हणून म्हटलं त्याच्यावर प्रयत्न करूया आपण. आणि जे दगड आहेत त्यांचा आकार घेऊन, म्हणजे समजा आता एक आकार असा आहे की त्याच्यावर वाघ दिसू शकतो आपल्याला, असे वा आकार शोधून त्याप्रमाणे त्या आकारांवर आम्ही चित्र काढण्याचा प्रयत्न केला
ही चित्र काढताना कुठल्या रंगांचा वगैरे काय अ, वापर केलास?
आहे. या यासाठी मी वॉटरप्रूफ वेदर कोट म्हणून कलर असतात त्याची माहिती घेऊन मी ते काढले. म्हणजे त्याच्यावर आता नाही म्हटलं ते पाच एक वर्ष तरी त्या चित्रांना भंग नाही, आरामात ते पाच एक वर्ष चित्र ते टिकून राहतील असे चित्र आहेत.
कुठ कुठची कुठची चित्र काढली?
याच्यावर वाघ म्हणा, परत हत्ती म्हणा, गवारेडा म्हणा, परत खंड्या, शेकरू, ससा असे म्हणजे जे कोकणात आपल्या वारंवार आढळतात असे पक्षी प्राणी इकडे चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.